चैत्र महिना सुरू झाला की सगळीकडे बघा आपल्याला हिरव्यागार कैऱ्या दिसतात आणि कैरीचे मग वेगवेगळे प्रकार आपण करतो. त्यातला एक चटकदार प्रकार ambe dal. आज ती ambe dal कशी करायची हे तुम्हाला दाखवते. चैत्र महिन्यात चैत्रगौरीला हळदी कुंकवाला मुद्दाम ambe dal केली जाते. ambe dal आणि कैरीचं पन्ह हे केलं जातं. ह्याच्या सगळ्या टिप्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या तुम्ही फॉलो करा. अतिशय चविष्ट अशी डाळ होते. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आता अशी चटकदार चविष्ट आंब्याची डाळ करूया. ह्याच्याकरता एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ही आधी स्वच्छ धुवून घेते. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोमट पाणी मिक्स करते. साधं घालायचं नाही आणि एकदम गरम घालायचं नाही, कोमट असं घालायचं. हे बघा, मी हात घालू शकते इतकं कोमटच आहे ते. डाळीच्यावर 1-1.5 इंच तरी पाण्याचा लेअर आला पाहिजे. कोमट पाण्यात का भिजवायची? डाळ चांगली भिजली गेली पाहिजे. ही डाळ आपण कच्ची खातो त्यामुळे ती चांगली भिजली गेली पाहिजे. आता आपल्याला ही डाळ 4 ते 5 तासाकरता भिजवायची. जास्त त्याच्यापेक्षा भिजवू नका, डाळीला वास येतो. आता 4-5 तासांनी बघूया. डाळ भिजवून 4 तास झालेले आहेत. डाळ चांगली भिजलेली आहे. हे बघा, इझी 2 तुकडे होत आहेत. आता आधी डाळ उपसून घेऊया. चाळणीवर ओतते. ह्या डाळीत अजिबात पाणी राहता कामा नये, अशी मोकळी झाली पाहिजे. हे बघा, अगदी मोकळी झालेली आहे. एक 5-10 मिनिट असंच ठेवून द्यायचं, त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आता बाकीची तयारी करूया. इथे मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे, अर्धा ते 1 इंच आल्याचे तुकडे असे घेतलेले. हे मिक्सरमधून वाटून घेऊया. त्यात एक लहान चमचा जिरं घालतीये, पाव चमचा घातलं तरी चालेल. थोडंसं मीठ घालतीये. हे सगळं मिक्सरमधून वाटून घेऊया. मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आपल्याला डाळ वाटून घ्यायची. तर हे आलं मिरची वाटून घेतलेली आहे, त्याच्यातच डाळ घालते. 2 भागात वाटून घ्यावी लागेल आपल्याला ही. आता आपली हरभऱ्याची भिजवलेली डाळ 2 वाट्या झालेली आहे. त्याला आपल्याला 1 वाटी कैरीचा किस घ्यायचा आहे. आता इथे मी 1 वाटी सपाट वाटी कैरीचा किस घेतलेला आहे. त्यातला थोडासा किस ह्याच्यात घालते, अगदी थोडासा. आपल्याला चटणी करायची नाहीये, आंब्याची डाळ करतोय, त्यामुळे अगदी गुळगुळीत असं आपल्याला नकोय, तर थोडं रफ हवं आहे. त्याच्याकरता मिक्सर ऑन ऑफ करत वाटून घ्या किंवा पल्स मोडवर वाटून घ्या. अगदी 2 सेकंदात होतो. अशी रफली वाटून घेतलेली आहे. ह्या बोलमध्ये काढते. आता ही उरलेली डाळ घेते वाटून, त्यातला पुन्हा थोडा किस घालते ह्याच्यात. हे पण पल्स मोडवर वाटून घेते.
आता हे सगळं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये कैरीचा किस घालूया. मी इथे एक सपाट वाटी कैरीचा किस घेतलेला होता, त्यातला थोडासा डाळ वाटताना घातलेला आहे. आता हा सगळा घालत नाहीये, लागला तर सगळा घालीन, आधी थोडाच घालते. कैरीची डाळ चांगली व्यवस्थित आंबट पाहिजे. थोडासा किस वगळलेला आहे, लागला तर घालीन. कैरी जशी आंबट असेल तसा किस घाला. रफली तुम्हाला माप दिलंय तसं की 2 वाट्या हरभऱ्याची भिजवलेली डाळ असेल तर त्याला 1 वाटी कैरीचा किस घ्यायचा. पण कैरी जशी आंबट असेल तसा किस तुम्ही थोडा कमी जास्त करू शकता. ह्याच्यात अर्ध वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. ताजं ओलं खोबरं पाहिजे, त्यामुळे डाळ अतिशय चविष्ट लागते. ओलं खोबरंच घाला, सुकं खोबरं घालायचं नाही. चवीनुसार मीठ घालूया. कैरी घातली त्यामुळे साखर हवीच. साखर पण व्यवस्थित घालायची, अगदी कमी घालू नका. मी इथे 2 सपाट चमचे साखर घालते, 2 टीस्पून. थोडीच कोथिंबीर आधी घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित कालवून घेऊया. हातानेच कालवते. हाताने कालवलं की सगळीकडे व्यवस्थित लागतं. मीठ, साखर, कैरी सगळं छान ह्या डाळीला लागेल. कैरी चांगली आंबट आहे, त्याच्यामुळे मी अजून थोडीशी साखर घातली ह्याच्यामध्ये. आता आपल्याला याला फोडणी द्यायची. ह्या डाळीला फोडणी भरपूर घालायची तरच ती छान लागते आणि पचायला सुद्धा मदत होते. इथे आपण कच्ची डाळ वापरतोय. इथे मी पावटीला थोडं कमी तेल घेतलेलं आहे किंवा एक 5-6 चमचे तेल घ्या. गॅस चालू केलेला आहे. 2 लहान चमचे मोहरी घालते. आता जिरं घालूया. गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता हिंग घालते. हिंग सुद्धा भरपूर घालायचा, त्याच्यामुळे ही डाळ आपल्याला बाधत नाही. हळद, कढीपत्त्याची पानं थोडीशी, मी लाल सुक्या मिरच्या, 2 लाल सुक्या मिरच्या घातले. फोडणीचा खमंग वास येतो सगळीकडे. आता ही फोडणी जरा गार होऊ दे, गरम गरम घालू नका. फोडणी जरा गार झालेली आहे, आता घालूया ह्याच्यामध्ये. फोडणी भरपूर घालायची तरच ही डाळ चांगली लागते. छान मिक्स करून घेऊया. सगळीकडे फोडणी व्यवस्थित लागली गेली पाहिजे. हाताने कालवले तरी सुद्धा चालेल, पण सगळी फोडणी हाताला लागते. आता ह्याच्यामध्ये अजून कोथिंबीर घालूया. तुम्ही जर आधी घातली असेल जास्त कोथिंबीर तर फोडणीमुळे ती काळी पडते. फोडणी व्यवस्थित मिक्स करून झाली की मग कोथिंबीर घालायची, की त्याचा रंग खूप छान राहतो. अशी ही आपली आंबे डाळ तयार झालेली आहे. रंग किती सुंदर आलाय बघा. तर कैरीच्या सीझनला अशी मुद्दाम आंब्याची डाळ करा, अतिशय चटकदार चविष्ट अशी लागते. ही सुद्धा डाळ लगेच खायची नाही, एखाद तास चांगली मुरली पाहिजे. मुरल्यावर ते अतिशय चविष्ट लागते. त्यात जी कैरी घातलेली असते, कैरीचा आंबटपणा, साखर, हिरवी मिरची, ह्या सगळ्याची टेस्ट त्याच्यामध्ये उतरते आणि ही डाळ अतिशय चविष्ट लागते.